स्टेजवर या, स्टेजवर स्थानपन्न व्हा. ही गर्दी, आजची ही झालेली गर्दी दादांना प्रोत्साहन देते आणि त्यांचे दोन मुद्दे मांडतील विनोद दादा दाळवाले, भावी आमदार.
जय हरी, जय माऊली. माझ्या गणेश भक्तांना माझ्यातर्फे हार्दिक स्वागत. आणि सरकार मित्रमंडळ, आपले अनेक मंडळ असतील करमाळा तालुक्यातले, त्यांच्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आता माझा मोठा प्रश्न आहे, आपल्या करमाळा शहराला पाणी पुरवठा होत नाही. आता नगराध्यक्षाचं काम नाही काय आता सध्या, तर मुख्याधिकाऱ्यांनी लक्ष घालावं. नाही जर त्यांनी लक्ष घातलं तर मी डायरेक्ट तहसीलदारकडे न जाता डायरेक्ट जिल्हाधिकाऱ्याकडे जाणार. आणि वेळच्या वेळेला नाही पाणी पुरवठा झाला आमच्या करमाळ्या तालुक्यातल्या आपल्या करमाळा शहराला, तर मुख्याधिकाऱ्याविरोधात कायदेशीर कारवाई होईल, ही मी जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार करणार. आणि महत्वाचा मुद्दा काय आहे, पाणी शुद्ध येत नाही, पाणी गढूळ येतं. गढूळ काय येतं ही कुणी बघायचं, नगराध्यक्ष नाही जाता. आता मुख्याधिकारी कोण आहे त्यांनीच बघायचं, नाहीतर त्याला रजा घ्यावा लागेल कायमस्वरूपी, पेन्शन नाही काय नाही. आणि महत्वाचा मुद्दा,
एकच वादा विनू दादा.
आणि माझा वचननामा सांगतो आता इथनं पुढं विधानसभेचा वचननामा सांगतो, बेटी बचाव बेटी पढाव. आणि करमाळा तालुका आणि माढा मतदारसंघ, करमाळा माढा मतदारसंघ जी 36 गाव जोडलेली आहेत ती मी बारामती केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. विकास कामाची गंगा स्वतः आणणार आणि आमच्या कार्यकर्त्याकडनं सुद्धा आणणार.
तिळमोळणी जातेगाव महामार्ग, सहा पदरी महामार्ग ती बी मार्गी लावण्याचं काम करणार. जेऊर रेल्वे स्टेशनला हुतात्मा इंटरसिटी उद्यान एक्सप्रेसला थांबा देण्याचा प्रयत्न करणार आणि मी मोदी साहेबांना प्रयत्न करणार. मुख्यमंत्री नाही ऐकलं, हॅलो हॅलो, मुख्यमंत्री नाही जर ऐकलं तर मोदी साहेबांना निवेदन देणार. शेतकऱ्यांच्या मालाला भाव देणार, शेतकऱ्यांच्या मालाला भाव देणार. उडदाला भाव 4000 जरी झाला तर मी 8000 रुपयापर्यंत आणणार आणि मीच खरेदी करणार. रिटेवाडी उपसा सिंचन मार्गी लावणार. नाही ह्यांना जमलं, माझे आमदार आजी आमदार ह्यांना नाही जमलं तर मी मार्गी लावणार, ही मी आश्वासन देतो आणि ती मी मार्गी लावणारच. जेऊर चोंडी आष्टी रेल्वे मार्ग प्रलंबित राहिलेला मार्ग मी मार्गी लावणार, ही मी माझं आश्वासन देतो आणि मी मार्गी लावणार. मी खोटं बोलणार नाही, सरळच बोलणार माणूस आहे मी. मी बोल थापा देणारा माणूस नाही. सरळ मार्गे आणि स्वस्त मार्गाने आणि हितनं पुढं जनतेने माझ्या पाठीशी राहावं हीच माझी विनंती. आणि करमाळा आणि माढा मतदारसंघ माझ्या पाठीशी राहील हीच माझे आशीर्वाद पाठीशी आहे. ओके, धन्यवाद. आणि बालगोपाळांना मी धन्यवाद देतो. बालगोपाळ आलेत म्हणजे सगळे विकास कामं सक्सेसफुल होणार. धन्यवाद. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे भारत.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
जय महाराष्ट्र, जय हिंद.